नमस्कार मित्रांनो, सिंधुदुर्ग अतुलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आमच्या इथे सुप्रसिद्ध यूट्यूबर् अनिकेत रासमदादा येणार आहेत, तर त्यांना आम्ही भेटायला चाललो बागेत. तर जाऊया प्रवीणदादासोबत बागेत. तिथे आमच्या अजूनही खूप खूप जण आहेत, त्यांना भेटूया. चला तर बागेत. हाय आमच्या बागेत जाताना रोड, हा मेन रोड म्हणजे तिट्यावरचा. हे सर्व कातळ भाग म्हणतात त्याला. देवगड तालुक्यातील हे सर्व कातळी भाग. चारी साईडला सगळं कातळ कातळ दिसेल, काय तरी कातळ आहे हे सगळं. चला तर जाऊया आता आम्ही बागेमध्ये. चला तर बागेमध्ये पोचायला चालू. इकडे सगळं वाजवण्यासाठी कवळा तोडतो. हे बघा कवळा. सगळ्यांना वाटतं शेती चांगली आहे, पण या उन्हात मला लागता. इकडे आमचा बाग या आमची गाडी मोठी पिकअप आंब्यासाठी खास. रोशन शेठ याचे ड्रायव्हर, मालक, चालक सर्वच. चला तर जाऊया बागेमध्ये. त्याचबरोबर आम्ही आंबे पण काढणार आहोत. चला जाऊया बागेत. इथून ही बाग चालू झाली आहे या. ही बघा हकडना चालू आहे. इकडे पण हा, इकडे पण हा. ठीक आहे, आलेले आहोत. हे काय आहे? काजू का बॉन्ड. घोळ का घोळ घोळ घोळ. नमस्कार मित्रांनो, धावपळ करून थकलो. आम्हाला वाटलं बागेत आलाय, पण हा आमचा रोशन दादा पाळेकर याने आम्हाला सांगितलं की बागेत आलाय, पण बागेत नाही. पुन्हा आम्ही आधी दुकानावर चाललो आहोत. चला जाऊया दुकानावर. तिथे आलाय अनिकेत रासम दादा, त्याला भेटूया. आता आम्ही म्हणजे इथे पोहोचणार आहोत आमच्या दुकानाच्या इथे. तीन तीन सीट चाललो आहोत. आंब्या सीझनला हे तीन तीन सीट म्हणजे काय येत नाही. आंबे काढताना खूप मेहनत करावी लागते.
काय करू? वाईट वाईट वाईट.
तिकडनं इकडे.
आमचा अनिकेत दादा इथे आगमन झालेलं आहे. रोशन पाळेकर भेटताना.
काय बरं?
नमस्कार.
चॅनल आता.
अतुल सुधीर पाळेकर.
अरे हा, लास्ट टाइम सांगितलं. काय दादा, बरं आहेस?
बरं आहे.
दादा भारी.
व्हिडिओ शूटिंग चालू करताना अनिकेत रसम.
सध्या
ती राखण अशी नाहीच आहे, कारण इकडे
घातलेलं नाही.
अच्छा, त्याची गरज नाही.
आमचं येणं जाणं असते ना रोजचं,
हां हां, त्यामुळे तेवढी काय गरज नाही.
तेवढी काय गरज नाही.
त्या वरच्या बागेत आहेत काय राखणदार रे गेल्या वर्षीचे?
हा होय.
आता बघूया किती आंबे निघतात. करा सुरुवात. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
गाराने बिराणा काय तर घातलास?
जाऊ मी.
तो हलक्या हाताने प्रेमाने ठेवला जातो, म्हणजे न आपटवता न दुखवता, जेणेकरून आंबा चांगला राहावा आणि गिरायकांपर्यंत आंबा चांगला पोहोचावा यासाठी संपूर्ण काळजी घेतली जाते.
होय होय, सावळे ना.
कुठे गेलं?
होय ना?
काढलेले आंबे दाखवा.
हा बघ, हा मी पहिलाच आंबा काढलाय.
हे बघा.
हा मी काढलाय.
काय काय जणांचा गैरसमज असतो की हा डेट फक्त आतमध्ये गेल्यावरती जून होतो, पण ते तुम्ही सांगू शकता काय?
नाही नाही, चुकीची गोष्ट आहे.
काय काय जण असं म्हणतात की हा डेट पुरा आतमध्ये गेल्यावरती जून म्हणतात.
हा, ते तसं काय नाही, सगळ्याच आंब्यांचे देठ आतमध्ये ओढत नाही, समजलं ना?
हां,
ते आमच्या डोळ्यावर बसलेले आहेत, त्या हिशोबाने आम्ही ते काढतो.
ओके. नाही, काय काय जण असं म्हणतात, कमेंट काय काय जणांच्या आल्या आहेत.
नाही म्हणतात गोष्ट कबूल आहे, खरं आहे, खरं सुद्धा आहे, पण सर्वच आंब्यांचे असे देठ ओढले जात नाही.
ओके, ठीक आहे. बघितलाच, अरे काय काय सर्वच जण असे आंबे नसतात की त्यांचे डेट आतमध्ये गेले नसतात. पहा, हे बघा, काय काय जणांचे असे आंबे आतमध्ये डेट गेला मग की अशा जून म्हणतात, पण सर्वच आंबे असे डेट आतमध्ये गेले नाही पाहिजे. हे आहेत आमचे रोशन पाळेकर, ही आहे त्यांची बाग. खूप भारी प्रकारे बघा किती स्वच्छता ठेवलेली आहे इथे. कसंही डोळे डोळे बंद करून चालू शकतात.
तुम्ही स्वतःच्या मर्जीने काढले. राईट.
ही मेहनत करून यांनी टिकवले हे सर्व आंबे. तरी सुद्धा तुम्ही किती महिने काम करता बागेत?
पावसातच आमचं चालूच आहे.
पावसापासून काम करत असतात ते. तसेच मेहनत ही गड्यांपासूनही करावी लागते. गड्यांना खुश ठेवलं तर सर्वांचं खुश असे हे बोलतात बघा.
यांचं नाव काय ते विचारून घे.
गड्यांना खुश ठेवलंच पाहिजे, कारण त्यांच्याशिवाय धंदा करणं आता मुश्किल झालेलं आहे. आता या शिकानी पण आंबे काढलेले होत बघा. असे शिकानीत काढूचे लागतात. वर चढल्यावर मोठी मोठी कलमावर असली की असे शिकाने काढू लागतात. चला तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तू पण एकदा जातो.
तुम्हाला इथे कॉन्टॅक्ट नंबर दिले जातील ऑर्डरसाठी. ऑर्डरसाठी रोशन पाळेकर तसेच प्रवीण पाळेकर यांचाही कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल. चला तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.